आवाज येतोय का सगळ्यांना? हॅलो, आवाज येतोय का सगळ्यांना? येतोय. सो सगळ्यात पहिले तर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पहिली एक गोष्ट करा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. माझी इच्छा आहे सगळ्यात पहिले तुमचं लोकेशन सगळ्यात पहिले कमेंट करून मला सांगा की तुम्ही कोणत्या लोकेशनहून हा व्हिडिओ बघताय. कारण हा व्हिडिओ किंवा तुम्ही ज्या अपॉर्च्युनिटी विषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसताय की नाही यासाठी सगळ्यात पहिले तुमचं लोकेशन जाणून घेणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे, नंबर 1. आणि मग एकदा लोकेशन टाकलं की त्यानंतर तुम्ही नेमकं काय करताय, म्हणजे तुमचं सध्याचं करंट प्रोफेशन काय, हे मला स्पेशली तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. या दोन गोष्टीवरती ठरतं की मी जी अपॉर्च्युनिटी किंवा ज्या कन्सेप्ट विषयी तुम्हाला माहिती देणार आहे त्यामध्ये तुम्ही वर्कआउट करू शकाल की नाही किंवा तुम्ही बसू शकाल की नाही, राईट? ओके मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही chavadiच्या चॅनलला फॉलो केलं असेल, राईट? वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी विषयी, वेगवेगळ्या व्यवसायांविषयी तुम्ही माहिती घेण्याचं काम करताय आणि एखादा व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल म्हणूनच तुम्ही chavadiच्या चॅनलला फॉलो केलं असेल, किंवा chavadiचं चॅनल कशासाठी आहे, ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे किंवा ज्यांनी बिझनेस सुरू केला आहे, अशा दोन लोकांसाठी आपला हा चॅनल आहे, राईट? मराठीतला हा चॅनल आहे. यासोबत आपण chawadi हिंदी पण मोठ्या प्रमाणात रन करतो. सो chawadi मराठीसाठी स्पेशली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या उद्योजक मित्रांसाठी तुम्ही सगळेजण लोकेशन टाकताय, लोकेशन सोबत तुम्ही सध्या काय करताय ते पण कृपया करून टाकाल, कारण मला त्यावरती तुम्हाला गाईड करता येणार आहे की नक्की आज जे सगळं सांगणार आहे त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकेल का, राईट. सो सगळ्यात पहिले महत्वाचं 2 मिनिटात फक्त माहिती देतो. ज्यांना खूप घाई असेल त्यांनी माहिती ना आपण काय पद्धत आहे. सो हे घाई करून बिझनेस सुरू होत नाहीत, बरोबर आहे. पटकन सांगायला लोकांना मला म्हणायचं असतं की घाई करून काही होत नाही, कन्सेप्ट समजून घ्यायला हवी. त्या कन्सेप्ट समजून घेण्यासाठी पहिले आपल्याला थोडक्यात इंट्रोडक्शन ऑफ chavadi समजून घ्यायला हवं. साधारण 13 वर्ष झाली आम्ही chavadi सुरू केली. 2011 साली आम्ही सुरू केली होती आणि आता 13 वर्ष होत आली. नक्की chavadi काय काम करते तर वेगवेगळ्या उद्योगांना प्रशिक्षण देणं किंवा मार्गदर्शन करणं. मेनली ट्रेनिंग प्रोग्राम्स हा आमचा मूळ आमचा मेजरली प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिस आहे, राईट. ऑनलाईन प्रोग्राम्स मेजरली आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये आता फिजिकल अभ्यास दौरा म्हणजे टूर्स असं पण एक कन्सेप्ट आपली छानपैकी लॉन्च होते, राईट. हे सगळं का सांगतोय तर हे आम्ही अहमदनगरमधून सुरू केलं आणि अहमदनगरमधून सुरू केल्यावरती नंतर बऱ्यापैकी जसं शक्य होईल तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळं वाढवलं, राईट. मी नेहमी एक सांगतो की कोणताही व्यवसाय जर सुरू करायचा असेल, ज्या अपॉर्च्युनिटी विषयी आपण बोलणार आहोत, कोणताही व्यवसाय सुरू जर करायचा असेल तर तो व्यवसाय असा हवा की ज्याच्यामध्ये कमी स्पर्धा असावी किंवा स्पर्धा नसली तर फार उत्तम. तुम्हाला काय वाटतं, कमी स्पर्धा की नको ती स्पर्धा? तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. <coughs> असा व्यवसाय हवा की जो कॉपी पेस्ट नसावा. कॉपी पेस्ट म्हणजे काय की यार आपण सुरू केलं, कुणी बघितलं की लगेच तो पण ते लगेच शेजारी टाकतो. असं होतं ना बऱ्याच वेळा. किती लोकांना वाटतं सर मी बरोबर बोलतोय? बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादा व्यवसाय सुरू करतो, कष्टाने सुरू करतो, प्रचंड मेहनतीने सुरू करतो, की लगेच शेजारी कोणीतरी आपल्या दुसरा बिझनेस टाकायला मोकळा होतो, राईट. हेही बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. काही जणांचं असं असतं की सर आपण टाकलंय, अजून आसपासच्या भागात परिस्थिती खूप आहे, मग प्रोडक्ट बनवलं, मॅन्युफॅक्चरिंग जर केलं तर मार्केटिंग प्रचंड करावं लागतं, खूप सारं मार्केटिंग करावं लागतं, त्यामुळे पण खूप साऱ्या अडचणी होतात की बुवा सगळ्यांना मार्केटिंग जमत नाही, सगळ्यांना मार्केटिंगला अडचणी येतात, हेही एक मोठी अडचण आहे. मग त्यात तुम्ही कोण आहात याच्यावरती ठरतं की तो बिझनेस तुम्ही कशा पद्धतीने करू शकाल, खरं आहे की नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये खूप साऱ्या म्हणजे जेव्हा लोकांना अडचणी येत होत्या त्याच्यातून आम्ही बेसिकली एक सुंदर संकल्पना मार्केटला आता लॉन्च करतोय. मागे याचा आम्ही एक व्हर्जन 1.0 आपण म्हणून लॉन्च केलं होतं, त्यामध्ये भरपूर साऱ्या आम्हाला उणीवा पण त्यावेळी सापडल्या आणि त्यानंतर आत्ताचं हे अपडेटेड एक कन्सेप्ट तुमच्यासाठी लॉन्च करतोय, ते म्हणजे Channel Partner Program, right. हा बिझनेस आहे, हा बिझनेस आहे. चॅनल पार्टनर फक्त अशा लोकांसाठी आहे ज्यांना एक चांगला बिझनेस करायचा आहे, राईट, ज्यांना एक अपॉर्च्युनिटी हवी आहे, ज्यांना लोकल भागात स्वतःच काहीही डिस्टर्ब न होऊ देता एक नवीन अपॉर्च्युनिटी ॲब्सॉर्ब करायची, किंवा तुम्हाला तुमच्या भागामध्ये मी ॲश्युअर्ड गॅरंटी देऊ शकतो की तुम्हाला chavadiचं चॅनल पार्टनर बनताय याचा अर्थ chavadiसारख्या ज्या कन्सल्टिंग मधल्या ज्या स्टार्टअप्समध्ये किंवा जे तीन प्रकार मी सांगणार आहे त्यातले असं कोणी तुमच्या भागात सध्या काम करत नसेल. <clears throat> त्यामुळे आता तर आम्ही जे सुरू करतोय, राईट, याचं एक मोठं मॉड्यूल पण आहे, फ्रँचायझी मॉड्यूल एक वेगळं आहे आणि चॅनल पार्टनर हे दुसरं मॉड्यूल आहे, राईट. खूप वर्ष झाले मी या सगळ्या सेक्टरमध्ये काम करतोय. आता मला तीन सेगमेंटमध्ये आम्ही या सगळ्या कामाला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला सेगमेंट, विद्यार्थ्यांसाठी व्यावहारिक शिक्षण देणारे वेगवेगळे प्रोग्राम्स, जी सगळ्यात मोठी येणाऱ्या काळात गरज असणार आहे. विद्यार्थ्यांसाठीचे वेगवेगळे व्यावहारिक शिक्षण देणारे प्रोग्राम्स, मग त्यामध्ये ज्युनियर आणि सिनियर असे दोन प्रकार आहेत. ज्युनियर म्हणजे पहिली ते दहावी म्हणण्यापेक्षा आपण त्याला पाचवी ते दहावी म्हणूया, राईट. त्यानंतर साधारणतः ग्रॅज्युएशन पर्यंतच्या मुलांसाठीचे वेगवेगळे प्रोग्राम्स आपल्याकडे असणार आहेत. नंबर 2, ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे त्यांच्यासाठीचे वेगवेगळे प्रोग्राम्स आपल्याकडे असणार आहेत. आणि नंबर 3, ज्यांनी ऑलरेडी बिझनेस सुरू केलाय त्यांच्यासाठीच्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस, म्हणजे त्यांना कस्टमर मिळवून देणे, प्रोग्राम्स असतीलच पण त्यांना कस्टमर मिळवून देणं किंवा त्यांना अप्रोच करणं, असं सगळं काम असणार आहे, राईट. सगळं प्रोडक्ट chavadiचं आहे, आफ्टर सेल सर्व्हिस chavadi देणार आहे. तुम्हाला आणि मला काय करायचंय तर तिथे लोकल भागामध्ये ज्या लोकांना या अशा गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींमध्ये तुम्हाला मला सोबत काम करायचंय, सोबत काम करायचंय. हे बेसिकली फोको मॉडेल आहे, ज्याला आपण बेसिकली म्हणतो की जसं की फ्रँचायझी ऑपरेटेड आणि कंपनी ओन्ड, म्हणजे सगळं कंट्रोल मॅनेजमेंट सगळं आमच्याकडे असणार आहे. महत्वाचं, यासाठी तुम्हाला खूप मोठी कोणती इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे का, या प्रश्नाचं उत्तर अर्थात नाहीये. तुम्हाला कोणतीही मोठी इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये. फक्त इथे सगळ्यात महत्वाचं हेच आहे की तुम्हाला चॅनल पार्टनर बनताना तुम्हाला <clears throat> एक 50,000 रुपये बेसिक इन्व्हेस्टमेंट आहे, जी बेसिकली सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून आहे, राईट. हे एक वर्षासाठी आहे, रिफंडेबल आहे, वर्षभर काम करणं किमान गरजेचं आहे. आणि दुसरा महत्वाचा क्रायटेरिया की तुम्हाला स्वतः, तुम्ही उद्योजक असाल, तुम्ही जर व्यावसायिक असाल तर व्हेरी गुड, <clears throat> कारण तुमच्याकडचा रेग्युलर जो फुटफॉल आहे त्याच फुटफॉलला तुम्हाला केटर करता येईल. प्लस तुम्हाला एक स्टाफ तुमच्यासोबत कंपल्सरी अपॉइंट करायचा आहे, ज्याचं पेमेंट सुद्धा chawadi तुम्हाला देणार आहे. म्हणजे मार्केटिंग तुम्हाला मी स्वतःला करायला लावत नाही, तुम्हाला मी नेटवर्किंग करायला लावणार. म्हणजे तुमच्या ओळखी, तुमच्या रिलेशनमध्ये, वेगवेगळ्या रेफरन्सेसमध्ये या सगळ्या गोष्टी पुशन होतील. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याकडे एक स्टाफ असेल जो तुम्ही शोधताल, त्याला ट्रेनिंग देणं आणि त्याला हेल्प करण्याचं काम आमचं असेल. तुम्हाला फक्त त्याचा फॉलोअप घेऊन त्याला दिशा देण्याचं काम करावं लागेल. या चॅनल पार्टनर मॉडेलमध्ये तुम्हाला ऑफिस करण्याची आवश्यकता नाही. चॅनल पार्टनर मॉडेलमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट्स कोणत्या दुसऱ्या नाहीत, प्रोडक्ट इन्व्हेस्टमेंट नाही. सर्व्हिस सेक्टर आहे, I assured guarantee you, तिथे chavadiसारख्या आता खूप साऱ्या कंपनीज मार्केटमध्ये नाही आहेत, त्यामुळे मला माझं पोटेन्शियल खूप चांगलं माहिती आहे.
रेस्ट ऑफ that, हे सगळं चांगलं कोण करू शकतं? तर नोकरदार व्यक्ती लगेच आत्ता करू शकत नाही, कारण मग तुम्ही तुमचा जॉब करणार की इकडे लक्ष देणार हा माझ्या मनात प्रश्न आहे. तर ते तुम्ही मला सांगा तुम्हाला जमेल की नाही. हे गृहिणी वैयक्तिक नाही करू शकणार, म्हणजे हा घरगुती उद्योग वगैरे नाहीये. शक्यतो ज्यांचा पहिले व्यवसाय आहे किंवा शक्यतो ज्यांचं काही पहिलं शॉप आहे त्यांच्यासाठी खूप जास्त चांगलं राहील, कारण ऑलरेडी तुमचं स्वतःचा पहिला बिझनेस असेल आणि बाकीचे लोक करू शकतात की नाही हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं, राईट. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला आत्ता म्हणजे लाईव्ह चालू असताना, नंतर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला तुमच्या मनातले जे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं खाली मी स्क्रीनवरती जो नंबर सांगितलाय 7272 939 939 या नंबरला करता येईल. एका भागामध्ये किती चॅनल पार्टनर्सला काम असेल किंवा किती चॅनल पार्टनर्सला आपण काम देणार आहोत, तर एरिया रिस्ट्रिक्शन नाहीये, म्हणजे तुम्ही तुमच्या भागात काम करून सुद्धा, तुम्ही तुमच्या भागात लोकल काम करून सुद्धा बाहेरच्या भागातही काम करू शकता, याला काही एक बंधन नाही. सो एरिया रिस्ट्रिक्शन नाहीये, सगळ्यात महत्वाचं. त्याचा फायदा होतो की तुम्ही अदर दॅन एरिया मधल्या सुद्धा लोकांना हे प्रोडक्ट सेल करू शकता. स्टाफ ठेवणार आहे, त्याचं पे chawadi करणार आहे, तुम्हाला काम करून घ्यायचंय सगळ्यात महत्वाचं. आणि सर्व्हिस सेक्टर आहे, राईट, एज्युकेशन सेक्टर आहे, त्यामुळे इथे डेफिनेटली खूप मोठ्या संधी आणि अपॉर्च्युनिटी आहेत. मी एकटा सगळीकडे लढाई लढू शकत नाही, ट्रूली स्पीकिंग. त्यामुळं हा सगळा घाट आपण घालतोय की या माध्यमातून मोठं एक आपलं संघटन उभं राहावं आणि ज्यातून आपल्याला सगळ्यांना बिझनेस करता यावं. चावडीकडची कोणतीही सेवा मोफत नसते, पेड बेसिसवरच्या सगळ्या सर्व्हिसेस किंवा सगळ्या गोष्टी असतात, पण यामधून मोठ्या अपॉर्च्युनिटी उपलब्ध होतात, कारण आम्ही विद्यार्थ्यांसाठीचे व्यावसायिक शिक्षण देणारे किंवा व्यावहारिक नॉलेज देणारे वेगवेगळे प्रोग्राम्स लॉन्च केलेत, तिथे मोठ्या संधी आहेत. ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे त्यासाठीचे आमचे वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की ज्याला आपण काय म्हणतो की ज्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केलाय त्याला आम्ही how to start म्हणतो, how to grow म्हणतो. तर how to grow वाल्यांसाठी वेगवेगळ्या सर्व्हिसेस आपल्याकडे आहेत, राईट. असा मोठा चंक आहे. सोबत डॉक्युमेंटेशन, लायसन्स, वेब डेव्हलपमेंट, खूप साऱ्या सर्व्हिसेस आम्ही सगळ्या देतो, राईट. एक महत्वाचं काय, हे युनिक आहे. मी तुम्हाला एवढे दिवस व्यवसाय शिकवलाय, त्यामुळे एखाद्या लोकल लेवलला काय व्हावं, मीही चुकलोय, त्यामुळं चुकांमधून काय काय शिकता येईल आणि पुढे कसं पाऊल टाकता येईल याची मला खात्री स्वतःवरती आहे. तुम्हाला जर या पद्धतीने एखाद्या अशा ब्रँड सोबत कनेक्ट व्हायचं असेल जिथे तुम्हाला एक चांगलं फ्युचर मिळेल, तर डेफिनेटली आपण सोबत काम करू शकतो, राईट. तुम्हाला स्वतःला व्यवसाय शिकायला मिळेल, तुम्हाला स्वतःलाही व्यवसाय करायचे असतील तर तुम्हाला या पॅकेजमध्ये सर्व्हिसेस घेता येतील, अर्थात ते चार्जेबलच असतील, पण डेफिनेटली हा एक एक्साइटिंग एक्सपिरियन्स असणार आहे फॉर बिझनेस अपॉर्च्युनिटी, राईट. <clears throat> सगळ्यात महत्वाचं का, हे बाहेर पडून फील्डवरती उतरायचं काम आहे. जेव्हा कॉलेजेसला कार्यक्रम करायचे असतील, स्कूल्समध्ये कार्यक्रम करायचे असतील, तेव्हा तुम्हाला बाहेर पडावंच लागेल. हे घरात बसून करायचा व्यवसाय नाही. म्हणजे घरात बसलं म्हणून कोणीतरी विचारलं ना की सर घरात बसून होऊ शकेल का? तर मला असं वाटतं घरात बसून नाही होऊ शकणार, फील्डवरती उतरावं लागेल, भेटावं लागेल, महिला बचत गटांच्या भेटी घ्याव्या लागतील, वेगवेगळे कार्यक्रम ऑर्गनाईज करावे लागतील, ऍक्टिव्हली असणार आहे. यावेळेस तुमच्यासोबत एक स्टाफ तुम्हाला सोबत ठेवावाच लागणार आहे. हा च लक्षात ठेवा. मीच करेन सर, मलाच जमेल sir, not allowed. I expect a marketing person with you. तुम्ही दोघांचं कोलॅबरेशन करा, अजून आपण एक्सप्लोर करू, राईट? सो हे अगदी फिगर आउट नाही करून सांगत, पण अगदी अनलिमिटेड आहे. म्हणजे जर कोणी चांगलं काम करू शकतं, सगळेच करू शकतील का? या प्रश्नाचं उत्तर अजिबात हो नाहीये, कारण ह्या सगळ्या एक्सपिरियन्सेस मधून खूप साऱ्या मॉडेलचा मी अभ्यास केलेला आहे. पण जी लोक चांगलं करू शकतील ते डेफिनेटली चांगलं गेन करतील, ज्यांना प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करतील, जे काहीच नाही करणार ते ठणठण गोपाला ते म्हणत राहतील काय खरं नाही, काय होऊ शकत नाही, असं तसं तसं. मी 13 वर्ष आले करतोय बरं का, नाही मी 13 वर्ष आले करतोय म्हणून मी गॅरंटेड सांगतो की हे होतं, आणि आजही करतोय, इथून पुढेही करतच राहणार आहे. सो सो <clears throat> सो सगळ्यात महत्वाचं काय, ज्यांचं MSCIT centre आहे, ज्यांचं कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, जे CA आहेत, CS आहेत, शॉप ओनर आहेत, कोणाचं कृषी सेवा केंद्र आहे, कोणाचं कपड्याचं शॉप आहे, कोणाचं मोबाईल शॉप आहे, ज्यांचा एक्झिस्टिंग काही बिझनेस आहे त्यांच्यासाठी फार छान, राईट. पण जे आता नवीन काय करू शकतात ते तुम्ही कॉल सेंटर नंबरला फोन करा, खाली दिसतोय ना इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, या नंबरला फोन करा आणि त्या जे कोणी एक्झिक्युटिव्ह असतील त्यांची चर्चा करा की आम्हाला chavadiचं चॅनल पार्टनर बनायचंय, कशी प्रोसेस आहे. 50,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे, फ्री ऑफ कॉस्ट, काहीही नाही, साधी प्रोसेस आहे. तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाणार आहे, तुम्हाला सगळं शिकवलं जाणार आहे, कसं काम करायचं सगळं होणार आहे, तुम्हाला फिजिकल ट्रेनिंगसाठी नगरलाही यावं लागणार आहे, हे सगळं गमती जमती असतील. बट या सगळ्यात महत्वाचं काय की तुम्हाला chavadiचं ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि chavadiच्या सर्व्हिस लोकल भागात विकायचा बिझनेस पार्ट टाइम किंवा साईड बिझनेस म्हणून सुरू करायचा. हे जर शक्य असेल तर डेफिनेटली दिलेल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, अप्रोच करा, बेसिक लेवलला माहिती घ्या. कुणीही तुम्हाला प्रेशर नाही करणार आहे आणि कुणी तुम्हाला बळजबरी करणार नाही, सगळ्यात महत्वाचं, राईट. हे हा नाही, काही जण मला विचारतात ना महिलांसाठी नाही का, महिलांनी मला सांगावं की त्या करू शकतील का. सो मी महिलांसाठी नाही कसं कोणत्या अँगलनी फक्त म्हणतोय की हा घरगुती व्यवसाय नाही. If you R confuse की सर घरात बसून राहू आणि मग काय होईल, तर हा घरगुती व्यवसाय नाहीये. ज्या पोटेन्शियल, कारण महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे. मी माझ्या बायकोवरून, माझ्या आईवरून तो अनुभव घेतला, यापूर्वी व्हिडिओजमध्ये सांगितलंय. तर ज्या महिलांना फील्डवर उतरणं शक्य असेल किंवा फील्डवरून त्या महिलांना एखाद्या मार्केटिंग पर्सनला हायर करून त्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करू शकतात, त्या महिलांचं ऑलवेज स्वागत आहे. chawadi तुमचीच आहे, राईट. सो व्यावसायिक लोक, नोकरदार लोकही करू शकतात, मला त्यांनाही संधी द्यायची, पण तेवढं जिगरा पाहिजे, तेवढं पोटेन्शियल पाहिजे. हे मग उगाच प्रयत्न करून बघणाऱ्यांसाठी नाही, chawadi त्यासाठी नव्हतीच कधी, राईट. तुम्हाला भरपूर सारे एफर्ट्स घ्यावे लागतील, मार्केटिंग पर्सन एफर्ट्स घेईल, तुम्हाला मला भरपूर सारं पळावं लागेल, आमच्या टीमला पळावं लागेल. सो अशा अँगलनी ज्यांना शक्य असेल त्यांनी फक्त आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा. हा जो आत्ता जो नंबर दिलाय तो chavadiचा call centre, main customer call centre वेगळं आहे, हे वेगळं. WhatsApp bot, hi tech technology, Chavadi's well proved model. आजच्या डेटला chavadiला म्हणजे बिझनेस मॉडेल म्हणून म्हणतो की आमच्याकडे असं युनिक प्रोडक्ट आहे की व्यवसायाचं मार्गदर्शन जे युजली भेटणार नाही. युट्यूबवरच्या 100 फेक व्हिडिओज मधून chawadi नेहमी रँक का होते माहिती आहे का? कारण एक ट्रस्ट क्रिएट केला. मागच्या 13 वर्षापासून एक marathi ब्रँड आहे आणि तो सक्सेसफुली आम्ही क्रिएट केला. त्यामुळे तुम्हाला जर अशा ब्रँड सोबत कनेक्ट व्हायचं असेल तर ऑलवेज welcome, सगळ्यांचं स्वागत आहे. बाकीच्या डिटेल्स मी येणाऱ्या भरपूर साऱ्या इथून पुढे व्हिडिओज मध्ये देत जाईल. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तर आता लाईव्ह चालू असताना देऊ शकतो. नक्की काय आहे तर ट्रेनिंग सेशन्स आहेत, ऑनलाईन असतात, काही ऑफलाईन असतील. टूर्स अँड ट्रॅव्हल्सचाही आमचा आता सेगमेंट सुरू होणार आहे. वेगवेगळ्या जसे की वेब डेव्हलपमेंट, डिजिटल मार्केटिंग, त्यानंतर कोणाचं ओल्ड मशीन सेल्स आहेत, कोणाचा आहे तो व्यवसाय वाढवता येत नसेल तर त्यांच्यासाठीच्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत. सर्व्हिस सेक्टर बिझनेस आहे, राईट. आपण प्रोडक्ट सेल नाही करत chavadiमध्ये कोणताही. आणि महत्वाचं म्हणजे मशिनरी बिशनरी आम्ही नक्कीच विकत नाही. कोणत्याही व्यवसायाची माहिती देण्यासाठी मशीनवाल्यांचा बिझनेस व्हावा म्हणून chawadi कधी उभी राहिली नव्हती. chawadi ही प्युअर एज्युकेशनल बेस मॉडेल आहे आणि आता विद्यार्थ्यांसाठीचं मॉडेल जेव्हा उभं राहतंय तेव्हा मी ॲश्युअर्ड तुम्हाला गॅरंटी देतो की खूप मोठं रिव्होल्युशनरी चेंज येणाऱ्या काळात chavadiमधून घडणार आहे. सो आज जी लोक जोडली जातील ती भविष्यात फुल टाइम पूर्ण ताकदीने chavadiच्या सोबत त्या त्या तालुक्यांमध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये हक्काने उभे राहतील असा मला विश्वास आहे. अर्थात प्रयत्न करावे लागतील, अडचणी भरपूर आहेत, प्रश्न भरपूर समोर आहेत, पण ठीक आहे, प्रॉब्लेम कुठं नाही आहेत, खरं आहे की नाही. पण आपण जर सोबत येऊन जर काही काम करू शकलो मजा येईल, राईट. सो प्रॉपर या सगळ्या गोष्टी होतील. बाकी मी खूप साऱ्या डिटेल गोष्टी सांगत बसत नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी कॉल सेंटरला फोन करा आणि पुढे लवकरात लवकर प्रोसीड करा. तुम्हा सर्वांचं chavadiमध्ये मनपूर्वक स्वागत. Thank you, thanks a lot. आणि महत्वाचं, तुम्हाला करायचंय, भरपूर सारं करायचंय, आपण करायचंय, आपण सोबत करायचंय. प्लॅनिंग करूयात. मी कमिटमेंट पैशांची देत नाही. युजली लोक पैशांमध्ये मला उत्तर विचारतात, सर पैसे किती मिळतील? मी म्हणतो कष्ट केले तर काही हजारो लाखो काही करोडो अब्जोही मिळू देत ना, अडचण काय? यश हातात येईल, अडचणी येतील का? हो. पण नाही काही केलं तरी पण लोक युजली लोकांची सवय असते, सगळे मी करून बघितलं काय होत नाही, अशी लोक मला या जगात वेगवेगळ्या उपक्रमांना नावं ठेवणारी आहेत, राईट. म्हणून मी सांगतो, मला जमलंय 13 वर्षांपासून सुरुवात करून आता एक रेडीमेड ब्रँड तुमच्या हातात देतोय. मला जमलं म्हटल्यावरती तुम्हाला जमेल का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. पैसे ते मिळत राहतील. It's a professional business. अजिबात कोणतेही सोशल वर्क chawadi करत नाही हे मी ठासून नेहमी सांगतो. मला बुरखा घालून मुखवटा घालून करता आलं नाही. चुका तुमच्याकडून होतील, माझ्याकडून होतील, झाल्या असतील, परत होतील. चुकातून शिकू, नवीन नवीन गोष्टी आत्मसात करू.
आणि मग पुढे जाऊ. स्वरूप थोरात सर याची सगळी डिटेल माहिती तुम्हाला कोणते कोणते ट्रेनिंग प्रोग्राम दिले जातात, तुम्ही जा आपल्या chavadi.comच्या पेजवरती, तुम्हाला लागेल तेवढी सगळी माहिती मिळेल की कोणकोणत्या विषयांचे ट्रेनिंग प्रोग्राम्स, किती किती बिझनेसेस आपण कन्सल्ट करतो. उलटा अभ्यास करा chavadiवरती, नाही तर आपल्या युट्यूब चॅनल जरी बघितलं तरी तुम्हाला खूप सारी माहिती मिळेल स्वरूप सर, राईट. सो तुम्हा सर्वांना मनपूर्वक आभार तुम्ही हे सगळं बघितल्याबद्दल. आणि ज्यांना शक्य असेल, जे या क्रायटेरियात बसत असतील, ज्यांना माझ्यासोबत जोडलं जायचं असेल, त्यांनी आता 72 72 939 ला फोन करा आणि मग पुढे आपण डेफिनेटली प्रोसीड करूया. Thank you, thanks a lot, bye.